<clears throat> सर्वांचं कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. माझं मत हा जो काही कार्यक्रम आहे, आज आपण ज्या विषयावरती घेतो आहोत मध्ये कोण आपले अंतिम उमेदवार कोणत्या विधानसभा मतदारसंघातून आहेत त्याची आपल्याला माहिती देणं, फायनल आवाहन करणं, यासाठी आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आज आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकीचा जो सार्वत्रिक निवडणूक आहे दोन हजार चोवीसची, त्याचा हा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आज पाच वाजता प्रचाराच्या सगळ्या तोफा थंड होणार आहेत. या विधानसभा निवडणुकीमध्ये ऐतिहासिक विधानसभा निवडणूक आपल्या सर्वांच्यासाठी आहे. त्याचं कारण या निवडणुकीमध्ये आपले तब्बल सत्तरच्या पेक्षा जास्त उमेदवार या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून, संघटनांच्या माध्यमातून, अपक्ष <coughs> अशा स्वरूपाचे आहेत आणि त्याच्यामुळे ही निवडणूक आणि म्हणून सर्वांना माझी या ठिकाणी कळकळीची विनंती आहे, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला बिलकुल विसरू नका, कमेंट करा तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत. काळजीपूर्वक मतदान आपल्याला करायचं आहे, यांना लक्षात ठेवायचे. हे उमेदवार जे आहेत मी सांगतोय, जे आपल्या सकल धनगर समाजाच्या माध्यमातून, सकल धनगर स- समाज समन्वय समितीच्या माध्यमातून आपल्याला नम्र आवाहन करतो, यांना मतदान मोठ्या प्रमाणात आपल्या नेतृत्वांना आपल्याला साथ द्यायची. यामध्ये प्रामुख्यानं जे उमेदवार आहेत त्यांची मी नावं घेतोय, त्यांचे पक्ष आणि त्यांचा मतदारसंघ आपल्यासमोर ठेवतोय. सुरुवात करतोय मी त्या ठिकाणी करमाळ्याचे आपले नारायणआबा पाटील आहेत, हे N C P Sharad Pawar या गटाकडनं आहेत, तुतारी चिन्ह आहे. तुतारीचे दुसरे उमेदवार आहेत माळशिरसमधून उत्तमराव जानकर, जे तुतारीकडून उमेदवार आहेत. हे दोन उमेदवार आहेत शरद पवार गटाचे. त्याच्यानंतर आपण भारतीय जनता पार्टीकडनं दोन उमेदवार आहेत. याच्यामध्ये जतमधून गोपीचंद पडळकर जे आहेत हे उमेदवार आहेत, तर दुसरे भाजपचे उमेदवार आहेत कर्जत जामखेडमधनं राम शिंदे साहेब, यांच्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसकडनं जे उमेदवार दिलेला आहे त्याच्यामध्ये चेतन नरोटे आहेत, सोलापूर शहर मध्यमधून काँग्रेसकडनं आहेत. त्याच्यानंतर लहू शेवाळे आपले संभाजीनगरमधून आहेत काँग्रेसकडून. काँग्रेसकडून हिराजी <coughs> देवासी कुलाबा या मतदारसंघात, जो मुंबईचा मतदारसंघ आहे, इथून उमेदवार आहेत.
या सगळ्यांचं चिन्ह पंजा आहे, भाजपवाल्यांचं कमळ आहे आणि शरद पवार गटाचे उमेदवार जे आहेत त्यांचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरे जे आहेत स्पर्धेतले उमेदवारांची विशेषतः मी आपल्यासमोर पहिल्यांदा नावं ठेवतोय. याच्यामध्ये सांगोला जो ऐतिहासिक विधानसभा मतदारसंघ आहे, ज्याचं प्रतिनिधित्व गणपतआबा पाटलांनी केले, गणपतआबा देशमुखांनी केलेलं आहे, तिथे आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे आहेत त्यांची शिट्टी निशाणी आहे, ते शेकापचे उमेदवार आहेत. यानंतर उद्धव बाळासाहेब त्याच्यामध्ये अनिल अण्णा गोटे आहेत धुळे या मतदारसंघातून, त्या ठिकाणी त्यांची निशाणी मशाल असणार आहे. यानंतर गजानन लवटे अंजनगाव जे आहे त्यांची देखील मशाल ही निशाणी असणार आहे. यानंतर अजित पवार गट जो आहे, अजित पवार गटाकडनं दत्तामामा भरणे हे आपले एकमेव उमेदवार आहेत, त्यांची निशाणी घड्याळ आहे. इंदापूर हा त्यांचा विधानसभा मतदारसंघ आहे, हे आपण सगळ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. यानंतर आपण पुढे <clears throat> जे उमेदवार आहेत, आता याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी, रासप असेल, बहुजन ओबीसी बहुजन आघाडी असेल किंवा अन्य अपक्ष उमेदवार, या सर्वांचीच सविस्तर माहिती मी तुमच्यासमोर ठेवतोय. ही माहिती आपण आपल्या सर्व मतदारांच्यापर्यंत नेऊन पोहोचवायची आहे. यांना मतदान करण्यासाठी समाज बांधवांना आवाहन करायचे, मित्रजातींना आवाहन करायचे, हे मला प्रकर्षानं आपल्यासमोर सांगायचे. याच्यामध्ये जगदीश खांडेकर म्हणून आहेत, जे मनसेचे उमेदवार आहेत, मुंबई विभागातून त्यांची उमेदवारी आहे. त्यानंतर दुसरे मनसेचे उमेदवार आहेत सचिन डफाळ, जे अहिल्यानगर या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. ह्या दोन्ही मनसेच्या उमेदवाराचं इंजिन हे चिन्ह असणार आहे, रेल्वे इंजिन, हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. यानंतर पुढचा मतदारसंघ आणि उमेदवार मी सांगतोय आपल्यासमोर, उमेदवारांची नावं आहेत. यामध्ये प्रामुख्यानं जर आपण बघितलं बळीराम खटके, जे त्यांची मिसेस आहेत कावेरीताई खटके, या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून वंचित करून, गॅस सिलेंडर त्यांचं चिन्ह आहे, वंचित करून निवडणूक लढवत आहेत आणि ते फार टफ फाईट होणार आहे. अतिशय महत्त्वाचा हा विधानसभा मतदारसंघ आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल डॉक्टर दिलीपराव मस्के हे हिंगोलीतून वंचित बहुजन आघाडीकडनं लढवत आहेत, त्यांची गॅस निशाणी आहे. डॉक्टर स्नेहा सोनटक्के या तुळजापूर विधानसभेतून आपली उमेदवारी करतायत, त्यांची निशाणी गॅस आहे, गॅस चिन्ह. यानंतर आपले दीपकरावजी बोराडे जे आहेत ते जाफराबाद भोकरदन हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे ते उमेदवार आहेत, त्यांची निशाणी देखील गॅस आहे. अनेक ठिकाणी <clears throat> उमेदवार आहेत वंचितचे, ते आपल्या माहितीसाठी सांगतोय. त्याच्यानंतर अपक्षांमध्ये जे तुल्यबळ लढतीमध्ये आहेत यामध्ये मोहोळमधून जे आपले संजय अण्णा क्षीरसागर आहेत हे देखील अपक्ष लढत आहेत. त्याच्यानंतर दुसरे अपक्ष जे आहेत माधव निर्मळ तात्या जे आहेत माजलगाव विधानसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढवत आहेत. यानंतर आपले गणेशजी हाके सर जे आहेत हे जनसुराज्य पक्ष यांच्या माध्यमातून अहमदपूर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवत आहेत. आता याच्यामध्ये पुढचे पक्ष आणि उमेदवार मी आपल्यासमोर सांगतोय. आता चंद्रसेन सुरनार पाटील जे आहेत प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या ओबीसी बहुजन पार्टीकडनं एक प्रबळ दावेदार निवडणुकीतले उमेदवार आहेत लोहा कंधारमधून. यानंतर जे उमेदवार आहेत आपले निवडणुकीमध्ये तुल्यबळ उमेदवार ते वंचित बहुजन आघाडीकडनं ज्ञानेश्वर सुलताने म्हणून आहेत. अकोला पूर्व मतदारसंघातून ते या ठिकाणी उमेदवारी करतायत. गटनेते जिल्हा परिषदचे होते वंचितचे, ते देखील जिंकण्याच्या स्पर्धेमधले उमेदवार आहेत. आता पुढचे उमेदवार अपक्ष म्हणून जे आहेत त्यांची नावं मी आपल्यासमोर सांगतोय वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून. आता प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या पक्षातून काही उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर शशिकांत कोळेकर आहेत, तासगाव कवठे महांकाळ जो आपला एक लाख प्लस मतदान असलेला हा विधानसभा मतदारसंघ आहे, इथे शश डॉक्टर शशिकांत कोळेकर आहेत ओबीसी बहुजन पार्टीकडनं. त्यानंतर अण्णासाहेब मतकर म्हणून आहेत आपले गेवराई या विधानसभेमध्ये रासपकडनं उभे आहेत. त्यानंतर सुनील बंडगर साहेब आहेत रासपकडनं, ते आहेत अक्कलकोट या विधानसभामधून. यानंतर गणेश केसकर आहेत वाई खंडाळामधनं, त्यांची निशाणी बॅट आहे आणि मतकर आणि सुनील बंडगर यांची सिट्टी ही निशाणी आहे. नागनाथ बोडगे आहेत रासपचे निलंग्यामधनं उमेदवार रासपचे. किशोर गाडेकर रासपचे पुढचे उमेदवार आहेत बार्शीमधून. यानंतर संदीप चोपडे जे फार चांगली मतं घेऊ शकतात बारामतीमधून रासपचे उमेदवार आहेत. यानंतर दादासाहेब दोरगे म्हणून आहेत रासपचे उमेदवार जे मानखटाव विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करतायत. रामदास माहुरे राळेगाव विधानसभा जो यवतमाळ जिल्ह्यातला तिथून रासपचे उमेदवार आहेत. यानंतर शिवशरण पुजारी जे आहेत हे बेलापूरमधून <coughs> रासपचे उमेदवार आहेत. यानंतर नितीन कोळेकर मुलुंडमधनं रासपचे उमेदवार आहेत. रामचंद्र आडते हे यवतमाळमधल्या आर्णी केळा केळापूर मतदारसंघ आहे तिथून रासपचे उमेदवार आहेत. हे दोन आरक्षित मतदारसंघ आहेत, एस टी आरक्षित आणि एस टी आरक्षण आरक्षित मतदारसंघातनं दोन उमेदवार आपले त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. दीपकराव तिरके हे रिसोड मालेगाव विधानसभेतनं रासपकडून उमेदवारी करतायत. विठ्ठल यमगर हे भांडूपमधून रासपचे उमेदवार आहेत. शिवाजी माने हे सातारामधून रासपचे त्या ठिकाणी उमेदवार आहेत. मुंजाजी भंडे हे वसमत विधानसभेमध्ये उमेदवारी करतायत. त्यानंतर रमेश काटकर हे फुलंब्रीमधून रासपकडनं उमेदवारी करतायत. यानंतर सचिन बेलकर हे इचन इचलकरंजी या मतदारसंघ कोल्हापूर जिल्ह्यातला जो आहे तिथून आहेत. ज्ञानेश्वर ढेपळे जे आहेत हे निफाडमधून आर एस पीचे उमेदवार आहेत. त्यानंतर पंकज देवकाते पंढरपूर मंगळवेढा जो मतदारसंघ आहे इथून आर एस पीमधून आहेत. त्यानंतर आपले अरविंद वलेकर जे आहेत कसब्यामधनं अपक्ष आपले लढतायत. त्यानंतर भाऊसाहेब मरगळे जे आहेत भोल भोर वेल्हा मुळशी या मतदारसंघातनं आहेत. अश्विनी शिरपूरकर जे आहेत देवळे हा वर्ध्यातला मतदारसंघ आहे तिथून रासपकडनं लढतायत. प्रकाश कोकरे हे आपले उमेदवार आहेत, हे अंधेरीमधून लढतायत. शुभांगी धायगुडे जे आहेत या दौंड विधानसभेमध्ये आपल्या उमेदवार आहेत. अनिकेत खताळ म्हणून आहेत कोरेगाव विधानसभेमधनं ते उमेदवारी त्यांनी भरलेली आहे. संजय कन्नावार जे बल्लारपूर हा चंद्रपूरचा विधानसभा मतदारसंघ आहे तिथून रासपचे उमेदवार आहेत संजय कन्नावार. शेखर बंगाळे आपले चळवळीतले कार्यकर्ते जे आहेत ज्यांचं नाव आपण सगळेजण ऐकून आहोत असे दक्षिण सोलापूरमधनं त्या ठिकाणी उमेदवारी त्यांनी भरलेली आहे. सखाराम राजनोर म्हणून आहेत चांदवड नाशिक जिल्ह्यातला हा विधानसभा मतदारसंघ आहे तिथले उमेदवार आहेत. प्रसाद बोडके म्हणून आहेत नाशिक येथून प्रसाद बोडके यांनी रासपकडनं उमेदवारी केलेली आहे. आत्माराम कुंडकर म्हणून आहेत शेवगावच्या पाथर्डी विधानसभा मतदारसंघातनं रासपकडून आहेत. सखाराम सरक आहेत पारनेरमधून रासपचे उमेदवार. यानंतर दादासाहेब कचरे श्रीगोंद्यातून रासपचे उमेदवार आहेत. दत्तात्रेय खेमनार हे कोपरगावमधनं आहेत. त्याच्यानंतर नागनाथ बेंद्रे जे आहेत ते रा राहुरीमधनं ओबीसी पार्टीचे उमेदवार आहेत. अंकुश पाटील जे आहेत हे पलूस कडेगाव विधानसभामधनं ओबीसी बहुजन पार्टीकडनं उमेदवार आहेत. त्यानंतर विठ्ठल मामा रबदाडे ओबीसी पार्टीचे उमेदवार जे आहेत गंगाखेडचे आहेत. संदीप देवकाते हे रासपकडनं दिग्रस यवतमाळचा विधानसभा मतदारसंघ आहे तिथून उमेदवारी त्यांनी दाखल केलेली आहे. जीवराम बघेल जे आहेत अंबरनाथमधनं रासपचे उमेदवार आहेत. रुपेश थोरात हे जे उमेदवार आहेत हे कुलाबामधनं रासपचे उमेदवार आहेत. अजूनही बरेच उमेदवार आहेत ज्यांची नावं जे आहेत हे सांगायचे कदाचित राहून गेलं असेल. वाई खंडाळ्यामधनं योगेश जानकर म्हणून रासपचे उमेदवार त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. बऱ्याच मतदारसंघामध्ये उमेदवार आपले <coughs> अजूनही आहेत, काहींचं नावं संकलित करणं त्या ठिकाणी राहून गेलं असेल तरी देखील सगळ्यांना विनंती आहे त्या त्या विधानसभामध्ये काम करणाऱ्या मतदारसंघातल्या उमेदवारांना आपल्या अपक्ष लढत असतील काय असतील त्यांना मतदान करण्याची जबाबदारी जी आहे ती तुमच्या माझी आहे. कारण की आपण सगळेजण या ठिकाणी चळवळीमध्ये काम करतोय. चळवळीला जर बळ द्यायचं असेल तर आपले लढणारे माणसं आहेत यांना.
लढतील. मुख्यत्वे जिथं जिथं कुठं आपले दावेदारीतले आहेत, जिंकण्याच्या दावेदारीतले प्रबळ उमेदवार आहेत, तिथं आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची की जे उमेदवार आपले जिंकण्याच्या रेसमध्ये आहेत त्यांना पहिला पसंतीक्रम आपला निवडणुकीत या ठिकाणी द्यायचा आहे. दुसरा बाब म्हणजे जिथं आपण आपले उमेदवार त्या ठिकाणी रेसमध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावरती असतील, अपक्ष असतील, यांना देखील प्राधान्य द्यायचं आहे. आणि जिथं आपले उमेदवारच नाहीत अशा ठिकाणी आपल्याला काही भूमिका घेणं गरजेचं आहे. आपल्याला मतदान करणं जे गरजेचं आहे ते आपल्या मित्रजातींना मतदान करायचं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या मित्रजाती ह्या वेगवेगळ्या जे आपल्याला सहकार्य करतात, करत आहेत, करतील अशा मित्रजातींच्या उमेदवारांना जे लोकांसाठी झटतात पण प्रस्थापित नाहीत अशा उमेदवारांना आपल्याला मतदान करायचं आहे. आपला अजेंडा हा प्रस्थापितांना मतदान करणे हा नाही, तर विस्थापितांना प्रस्थापितांना बाजूला हटून विस्थापितांना त्या ठिकाणी सत्तेत आणून सत्ता सर्वसामान्यांच्या हातामध्ये आली पाहिजे, सर्वसामान्य माणसाचं कल्याणकारी राज्य आलं पाहिजे, अशा पद्धतीची धारणा आहे. आणि म्हणून सकल धनगर समाज बांधवांना माझी नम्र विनंती आहे, ही विधानसभा या ठिकाणी चुरशीची होणार आहे. कोणा एकाला बहुमताने सत्ता, मोठ्या संख्येचे आमदार निवडून येतील अशी सिच्युएशन नाही. अगदी काटावरती पन्नास साठ आमदार जे आहेत ते निवडून येणार आहेत. आणि त्याच्यामुळं सत्तेत कोणाला बसवायचं आणि सत्तेतून कोणाला बाहेर काढायचं हे ठरवण्यासाठीचं निर्णायक मतदान जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये धनगर जमातीचं आहे. आणि म्हणून धनगर जमातीनं फार काळजीपूर्वक मतदान करायचे, कोणाला करायचे हा प्राधान्यक्रम आपण वारंवार सांगितलेला आहे. त्याच उमेदवाराला आपण मतदान करायचे, त्यांनाच तनमन धनाने साथ करायची. तिथे जाऊन आपण प्रचार प्रसार, आजचा हा शेवटचा दिवस आहे, उरलेल्या शेवटच्या दिवसात सोशल मीडिया असेल, प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन असतील, रुसवे फुगवे असतील काय भागातले बांधवांचे, आपले अनेक भागात आम्ही ज्यावेळेस शेतक आपल्या बांधवांना भेटतो त्यावेळेस अजूनही काही लोकांचा आडमोटेपणा जो आहे तो जसा तसा दिसतो. आणि त्याच्यामुळे तो आडमोटेपणा दूर करण्यासाठी तरुण तडफदार लोकांनी यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, समोर आलं पाहिजे आणि आपल्या उमेदवारांना जास्तीत जास्त आपलं मतदान, अगदी नव्वद टक्केपेक्षा जास्त आपलं मतदान, एकतर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे या विधानसभेला आपलं मतदान जास्तीत जास्त करून घेतलं पाहिजे. कारण की मी काही भागात बघतोय आपल्या मेंढपाळ बांधवांचं आता स्थलांतर सुरू झालेलं आहे, त्यांना एक दोन दिवस थांबवा. या विधानसभेला त्यांना सांगा की तुमचं मतदान अत्यंत महत्त्वाचं आहे, तुमच्या मतामुळे ह्या लोकशाहीला बळकटी येणार आहे, आपल्या उमेदवारांना ताकद भेटणार आहे, त्यामुळं तुम्ही स्थलांतर जरूर करा, परंतु निवडणूक झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर तुम्ही स्थलांतर करा, दोन तीन दिवस कळ काढा, थांबा आणि आपल्या उमेदवारांना त्या ठिकाणी मतदान करा, असं मी आग्रहाने आपल्या सगळ्याला सांगतोय. करायला लावा. आपले कुणी चुकत असतील तर त्यांना समजावून सांगा. कुणी आपल्यापर्यंत लक्ष्मी दर्शन केलं असेल हरकत नाही, त्यांची लक्ष्मी घ्या, कारण की ते काय चांगल्या मार्गाने त्यांनी मिळवलेली नाही, वाटलं तर त्यांचं घेऊन टाका, परंतु मतदान करताना मात्र काळजीपूर्वक आपल्याच उमेदवारांना, आपल्या मित्रजातीच्या उमेदवारांना जे आपल्याला मदत करतायत अशांनाच मतदान करा, कारण की तुमच्या मतदानामुळं यंदा महाराष्ट्रामध्ये सरकार बसणार आहे.
कोणाचा बाजार बसणार आहे, कोणाचा बाजार उठणार आहे आणि याच्यामध्ये सकल धनगर समाजाची भूमिका बाजार बसवण्यामध्ये आणि उठवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. आणि मग आपण सगळेजण हा व्हिडिओ शेअर कराल ही मला अपेक्षा आहे. जेवढे पाहतील तेवढे बांधव लाईक करायला विसरणार नाहीत ही देखील मला खात्री आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून माझ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून मलाही लक्षात येईल की तुम्हाला तुमच्या मनात काय आहे, तुम्हाला काय वाटतंय, कुठले उमेदवार राहिलेत का, कुठं अजून दावेदार आपले प्रबळ होते, कुठे आपल्याला मतदान कसं केलं पाहिजे, काय जे वाटतंय तुम्हाला जे मनात असेल ते कमेंट करून माझ्यापर्यंत पोहोचवा. गोजाबा केसकर साहेबांनी कमेंट केलेली आहे, जय मल्हार जय हैला <clears throat> Gopane sir, धन्यवाद गोजाबा केसकर साहेब. त्यानंतर twenty three P Q R S T twelve जय मल्हार दादा असं त्यांचं म्हणणं आहे, जय मल्हार. आणि जे बांधव कार्यक्रम पाहत आहेत त्यांनी स्टेटसला ठेवा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण की मतदानाचा हा प्रचार करण्याचा शेवटचा दिवस आहे. उद्या सगळ्यांचा निर्णय होतो आणि त्याच्यामुळं आज मग हा लाईव्ह कार्यक्रम आपल्यासमोर घेतला आणि आपल्याला आवाहन केलेलं आहे कुठले उमेदवार आहेत अजूनही राहिलेले आहेत. माझ्या माहितीनुसार एक चार पाच ठिकाणी आपले उमेदवार राहून गेलेले आहेत, कारण की मला माहिती आहे सत्तर प्लस आपले उमेदवार ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सत्तर प्लस बहात्तर पंच्याहत्तरपेक्षा जास्त उमेदवार आपले यावेळी निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यांना प्रचंड मतदान करा आणि धनगर एकजूट जे आहे ते दाखवून द्या. आपली वोट बँक तयार झाली, ही वोट बँक या महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणाला हादरे देऊ शकते हे दाखवून देण्याची आपल्या सर्वांसमोर संधी आलेली आहे. दुसरी एक बाब आहे, आपले काही नेतृत्व वेगवेगळ्या पक्षात आहेत, कोणी भाजपमध्ये आहे, कोणी राष्ट्रवादीमध्ये आहे, ते ते त्या पक्षाचा प्रचार करत असताना काही टिपा टीका टिप्पणी होते, आपण त्या ठिकाणी त्यांच्यावरती रोष व्यक्त करू नका, कारण की त्यांना देखील ते कुठल्या पक्षात स्टार प्रचारक आहेत, कुठल्या पक्षातनं उमेदवारी त्यांना मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे पक्षाची भूमिका त्यांना पार पाडावी लागते. मतदार म्हणून आपण आपल्या समाजाची आपण भूमिका सगळ्यांनी पार पाडायची की आपल्या उमेदवारांच्या सगळीकडे हेवे दावे न ठेवता, वादविवाद न करता, एकामेकाला शिव्या न देता, दूषण न देता, पावणे पाच वर्ष आपण जर भांडलो असेल हरकत नाही, भांडलो असेल, पण आता एक व्हा, शेवटची संधी आहे. शेवटच्या संधीला आपण सगळ्यांनी वादविवाद, एकामेकाचे मतभेद, राग, द्वेष सगळं बाजूला ठेवा. ह्या निवडणुकीच्या माध्यमातून धनगर एकजूट दाखवण्याची, धनगर जमातीचे प्रश्न या लोकशाही मार्गाने सोडवण्यासाठी आपली ताकद दाखवण्याची हीच ती वेळ आहे. आणि म्हणून बांधवांनो, भाऊसाहेब कडनोर म्हणतात जय मल्हार, जय मल्हार भाऊसाहेब. विजयजी येडगे म्हणतायत फार छान सूचना दिली सर. आपण येडके साहेब, माझं सगळ्यांनाच निवेदन आहे, आपण सगळ्यांनी ही शेअर पण करा. प्रत्येक व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टा इथं आपल्याला हाचा व्हिडिओ गेला पाहिजे आणि घराघरामध्ये आपल्याला कोणाला मतदान करायचं, का करायचं, कसं करायचं आणि काय काळजी घ्यायची, वादविवाद समाजानं मिटवून कसे घ्यायचे, कारण की आपण पावणे पाच वर्ष चांगलं राहिलो असेल तर आता आपल्यात वाद लावले जातील, आपल्यात गट पाडले जातील, आपल्या मतामध्ये विभाजन व्हावं यासाठी आपला बुद्धिभेद केला जाईल. हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, पैसे येतील, काय येईल, ही सगळी काळजी घ्या. अभि नाही तो कभी नाही हा नारा देऊन आपण सगळ्यांनी एकजुटीनं काम केलं पाहिजे. ज्येष्ठांनी असेल, तरुणाने असेल, युवतीने असेल, महिलांनी असेल, सर्वांनी या मतदार जे आहे मतदान करून घ्यायचं आहे, कोणाला करायचं हे देखील आपण सांगायचं आहे. सगळ्यांनी पुढे या. हीच ती वेळ आहे आपल्या बांधवांना साथ द्यायची, एकत्र यायची, धनगर एकजूट दाखवण्याची हीच ती वेळ आहे, असं मला आवर्जून माझं मत या कार्यक्रमामध्ये मांडायचं आहे. बाळुके बाळासाहेब क्षीर क्षीरसागर लेंडवे चिंचोळे चिंचाळे ओबीसी बद्दल स्वाभिमान. धन्यवाद. यामध्ये आपल्या सर्वांचं मी पुन्हा आभार मानतो आणि आपण सगळेजण, हे माझं कर्तव्य आहे, ही माझी जबाबदारी आहे. मी उमेदवार, मी धनगर, मी मतदार, मी उमेदवार, या पद्धतीनं आपण आपल्या उमेदवाराला साथ द्याल एवढीच आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त शेअर करचाल ही देखील मी आपल्याकडनं अ- अपेक्षा करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.